Hari om namah shivaya. Hari om namah shivaya.
Hari Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya. Hari Om Namah Shivaya. Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya.
Hari Om Namah Shivaya. Hari Om.
बोलिए अर्धनारी नटेश्वर भगवान की जय.
जय.
ओम नमः शिवाय.
बोलिए संकटेश्वर भगवान की.
एकदा तुमचंच लेकरू आहे पहा, गेले पाच सात दिवस ती कंटिन्यू तुम्हाला सांगतो, याच्यासाठी सुद्धा बाकी बरं का, कुणाच्याही पोटी लेकरं अशी जन्माला येत नाहीत. ज्यांना भगवंत संकटेश्वराची कृपा आहे तिच्या आयुष्यामधला भविष्यकाळ उज्ज्वल आहे, की जिला अर्धनारी नटेश्वर जगत जननी भवानी पार्वती माता आणि माझा भोले बाबा तिच्यावर आयुष्यभर कृपा करत राहो, एवढीच अभिलाषा आजच्या दिवशी व्यक्त करतो. एकदा जोरात टाळ्या वाजवा. संकटेश्वर भगवान की जय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राम लखनदासजी महाराज परमपूजनीय आमचे पलीकडच्या गावावरनं सुरेगाववरनं आमचे माऊली जे माऊलीची सेवा करतात असे अविरत माऊली या ठिकाणी उपस्थित आहे. ज्ञात अज्ञात सगळे महाराज मंडळी सगळेजण उपस्थित आहात. एकादशीच्या पर्वावर आज आपण अखंड नामस्मरण केलं. आज इतकं उपस्थिती भव्य आणि दिव्य आहे. या सभा मंडपाच्या बाहेर लोक उपस्थित आहे. काल परवा मी पाहिलं ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर चढून लोक नाचत होती, मागं भजन करत होती. हा आजही पलीकडं ती लाकडं ठेवली तिथपर्यंत लोक, माझी दृष्टी पोचत नाही एवढं पब्लिक आहे. खऱ्या अर्थानं आपल्या या नेऊर गावामध्ये श्री क्षेत्र नेऊरगाव, परत भविष्यात जगलो वाचलो तर येण्याचा प्रयत्न झाला. पलीकडं गोदावरीचा घाट तोपर्यंत तयार असेल. आमच्या जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दादांनी इकडे निधी टाकलेला आहे. मी तर म्हणतो येत्या दोन तीन वर्षामध्ये आज मी देवगड पाहिला आणि मला मनस्वी आनंद झाला. मायबाप, उत्तर प्रदेश जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे माईचे लाल या पृथ्वी तलावर जन्माला घातले परमपूजनीय भास्कर गिरी महाराजांसारखे. देवगड म्हणजे पृथ्वीवरचा उतरलेला स्वर्ग आहे. मायबाप, महाराजांचं वार्तालाप झाला, प्रकाशगिरी महाराज भेटले आणि मला एक विशेषत्वानं या भूमीचं महत्व कळालं. जेवढे संत जन्माला घातले ते या मराठवाड्यानं आणि विदर्भानं जन्माला घातले. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त संत, सगळ्यात जास्त संत, शून्याचा शोध मराठवाड्यात लागला. साईबाबा असं म्हणतात मराठवाड्याकडून तिकडे गेले. आमच्या गंगाखेडला जनाबाई जिच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, सांगा ना मला, ज्ञानोबरायानं आमच्याकडं ज्ञानेश्वरी लिहिली. अरे ही परिस्थिती आहे ना, या परिसरामध्ये जन्माला घातलेली रत्न आहे ती सगळी. अनेक संत महंत जन्माला आले आणि अलीकडच्या काळामध्ये येता येता महंत आमचे परमस्नेही आणि नेहमी सानिध्यामध्ये असलेलं मला भावलेलं व्यक्तिमत्व उद्धव महाराज मंडलिक यांच्याशी वार्तालाप झाला. एक वेगळा आनंद आज मिळाला आणि भाग्य आहे की देवगड सारखी भूमी या संकटेश्वराची तयार व्हावी आणि त्याला फार काळ वेळ नाही, एवढ्या एवढ्या आठ दहा वर्षामध्ये तुम्ही पाहत राहा, दहा वर्षामध्ये कायापालट होईल या भूमीचा. हळूहळू हळू महादेवाची कृपा झाली ना, असं म्हणतात एकशे त्र्याऐंशी वर्षानंतर ही शिवरात्र आली आणि एकशे त्र्याऐंशी वर्षानंतर शिवपुराण कथा या भूमीत झाली. एकशे त्र्याऐंशी वर्षानंतर आपण सगळ्या जीवांनी सामूहिक यज्ञ केला. संकटेश्वर आज प्रसन्न असतील. उद्या तर महाशिवरात्र आहे आणि म्हणून ही भूमी सुद्धा तितकीच पावन होईल. इतका कण अन कण या भूमीचा अविरत गात.
पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. बोलिए शिव शंकर भगवान की जय.
ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव भोलेनाथ महादेव अर्धांगी तारा. ओम जय शिव ओंकारा. एकानन चतुरानन पंचानन राजे, हंसासन गरुडासन वृषवाहन साजे. ओम जय शिव ओंकारा. दो भुज चार चतुर्भुज
दस भुज अति सोहे, त्रिगुण रूप निरखता त्रिभुवन जन
मोहे. ओम जय शिव ओंकारा.
अक्षमाला वनमाला रुंडमाला धारे.
चंदन मृगमद सोहे भाले शशिधारे. ओम जय शिव ओंकारा. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे सनकादिक गरुडादिक भूतादिक संगे. ओम जय शिव ओंकारा. करके माजक मंडल चक्र त्रिशूल धरता सुख करता दुख हरता जगपालन करता.
ओम जय शिव
ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका प्रणवाक्षर में शोभित ये तीनों लोका. ओम जय शिव ओंकारा.
काशी में विश्वनाथ विराजत नंदी ब्रह्मा जागे.
नित होते भोग लगावत महिमा अति भारे. ओम जय शिव ओंकारा. त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई जन गावे. कहत शिवानंद स्वामी भजत शिवानंद स्वामी सुख संपत्ति पावे.
ओम जय शिव ओंकारा. ओम जय शिव ओंकारा. स्वामी जय शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव भोलेनाथ महादेव अर्धांगी तारा. ओम जय शिव ओंकारा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालधारे कपालमाला युगंधराय
दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. काली लोटांगण वंदिन चरण डोडाण पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन आनंद भूषण भावे वाळे नमः नमः.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा देवा उदस्वा वा प्रभुदेवा करोमि यत्तं सकलफलसमेन.
नारायणाय समर्पयामि.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राही, अविरत गात राही आणि याचे साक्षीदार आपण राहू. यानंतर काही सूचना असतील तर त्या होतील, नसेल तर आपापल्या जागेवर उभे राहा, आरतीसाठी उभे राहा. आज प्रचंड गर्दी आहे, पलीकडं स्टॉल लागलेले आहे, गाड्या काढताना व्यवस्थित कुणाला इजा होऊ नये. आपण इतकी शिस्तबद्ध पद्धतीनं सहा दिवस, उद्या सहा वाजता कथा चालू होणार आहे, पावणे सहा वाजता भजन चालू होईल, पावणे सहा वाजता मी स्टेजवर असेल. येताना दोन दीप घेऊन यायचे, साडेसात पावणे आठला कथा समाप्त होईल. त्यानंतर दीप प्रज्वलित करणार आहोत, ग्रंथ पूजन होणार आहे, बरोबर नऊ वाजता एक तासानंतर आरती होणार आहे. जय हो. आजचे अन्न जे प्रसाद दाते आहेत, फराळ ज्यांनी दिलं त्या सगळ्यांनी आरतीसाठी पुढे यायचे. इकडे लक्ष द्या, एक महत्वाची सूचना आहे सगळ्यांसाठी, शांत लक्षात घ्या. आपली जी कथा या ठिकाणी आपण.